सुरू होत आहे. एकंदरीतच सोळा मार्चला भारत निवडणूक आयोगाने आदर्श आचारसंहितेची उद्घोषणा केल्यानंतर दरम्यानच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे फॉर्म्स प्रोसेसिंग आणि निवडणुकीच्या संदर्भातील, मग ते मतदान नोंदणीच्या संदर्भातले असेल किंवा कंडक्ट ऑफ इलेक्शनच्या संदर्भातले असेल, विविध कार काम सगळ्या स्तरावर, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्तरावर, काही सी ओच्या स्तरावर, काही आर ओच्या स्तरावर, काही ए आर ओच्या स्तरावर, अशी वेगवेगळी कामं वेगवेगळ्या टप्प्यावर आणि ले लेवलला चालत होती. तर ह्या सगळ्याचा एकत्रितपणानं आपल्या आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचावं या हेतून आज आपल्याला आमंत्रित केलं होतं. आपणही त्याला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालेला आहात, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, सोळा तारखेला त्याची कल्पना आलेली होती की आपल्या इथली निवडणूक कधी असणार आहे, नामनिर्देशनचा कालावधी कधी असेल वगैरे. तर आपण ज्या पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत त्यातल्या पाचव्या टप्प्यामध्ये आपला आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे. आपल्या जिल्ह्यातले तिन्ही मतदारसंघ धरून एकूण तेरा मतदारसंघ या पाचव्या टप्प्यामध्ये निवडणुकीला मतदानाला सामोरे जात आहेत. याची जी रूपरेषा आहे ती अशी आहे. उद्या सगळ्या काही वर्तमानपत्रामध्ये ज्या ठरवून दिलेले वर्तमानपत्र आहे त्यामध्ये नमुना एकची नोटीस प्रसिद्ध केली जाणार आहे, ज्यामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम असतो, नामनिर्देशनाचा कार्यक्रम असतो आणि एकंदरीत निवडणूक प्रक्रिया किती टप्प्यात कशी कशी होणार आहे त्याचा कालबद्ध कार्यक्रम त्यामध्ये नमूद केलेला असतो. त्यानुसार निवडणुकीची अधिसूचना उद्या प्रसिद्ध होईल. म्हणजे उद्यापासून नामनिर्देशन पत्र घ्यायला आणि सबमिट करायला उद्यापासून सुरुवात होणार आहे. नामनिर्देशन पत्र सादर करायचा शेवटचा दिनांक आहे तीन मे दोन हजार चोवीस, शुक्रवारचा हा दिनांक आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी चार मे दोन हजार चोवीस शनिवारी या दिवशी केली जाणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घ्या घेण्याचा दिनांक आहे सहा मे दोन हजार चोवीस. मतदानाचा दिनांक वीस मे दोन हजार चोवीस. मतमोजणीचा दिनांक आहे चार जून दोन हजार चोवीस. याची आपल्याला कल्पनाच आहे. हे तीन आपल्या आपल्या इथं तेवीस ठाणे जिल्ह्यामध्ये तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघ, चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघ असे तीन लोकसभा मतदारसंघ आहेत. या तिन्ही लोकसभा मतदारसंघाचे नामनिर्देशन पत्र संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी हे त्यांच्या कार्यालयामध्ये घेणार आहेत. त्यांचे कार्यालय कुठं आहेत तर तेवीस भिवंडीचं कार्यालय, तिथले जे नाम रिटर्निंग ऑफिसर आहेत, निवडणूक निर्णय अधिकारी श्री संजय जाधव आहेत, अपर जिल्हाधिकारी संवर्गातले ते अधिकारी आहेत आणि ते उपविभागीय अधिकारी भिवंडी यांच्या कार्यालयामध्ये ते नामनिर्देशन पत्र घेणार आहेत.
चोवीस कल्याणच्या निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती सुषमा सातपुते आहेत, त्या अतिरिक्त अभियान संचालक आहेत जलजीवन मिशनच्या. त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका जलतरण तलाव कार्यालय, सावळा सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल, घारडा सर्कल, डोंबिवली या ठिकाणी ते नामनिर्देशन पत्र घेणार आहेत. पंचवीस ठाण्याच्या निवडणूक निर्णय अधिकारी आपल्या ॲडिशनल कलेक्टर आहेत श्रीमती मनीषा जायभाय, अपर जिल्हाधिकारी ठाणे, माझ्या डाव्या साईडला आहेत बसलेल्या. अपर जिल्हाधिकारी ठाण्याचं कार्यालय जे आहे पहिल्या मजल्यावरचं, त्या ठिकाणी ते नामनिर्देशन पत्र ठाण्यासाठी ते स्वीकारणार आहेत. ही नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया किंवा त्याचा जो प्रोटोकॉल आहे त्या संदर्भात राजकीय पक्षांशी चर्चा केलेली आहे आपण, आणि तीच माहिती आपल्यासमोर द्यायची म्हणजे या नामनिर्देशन पत्र सादर करत असताना उमेदवार त्यांच्यासोबत किती लोक असावेत, किती व्यक्ती असावेत, किती गाड्या असावेत, त्याच्या संदर्भातली काही नियमावली आहे. नाम ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं कार्यालय ज्या ठिकाणी आहे तिथून साधारणपणे शंभर मीटरच्या परिसरामध्ये फक्त तीन वाहनं अलाउड केलेली आहेत आणि त्या तीन वाहनातून जास्तीत जास्त पाच व्यक्ती येतील आणि नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी. नामनिर्देश उमेदवारांनी एकापेक्षा जास्त जरी फॉर्म असतील, चार फॉर्म जरी भरत असतील तरी चार फॉर्म मिळून एका वेळी आर ओच्या कार्यालयामध्ये उमेदवार प्लस चार असे एकूण पाच व्यक्ती उपस्थित असतील. हा आयोगाचाच नियम आहे, त्यामुळे तो आयोगाच्या नियमाचा आपण पालन करण्याचं आवाहन राजकीय पक्षांना केलेलं आहे, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. ही प्रक्रिया नामनिर्देशनाची प्रक्रिया झाल्यानंतर साधारणपणे आपण मतदार यादीच्या संदर्भामध्ये बोललं पाहिजे. आपल्याकडं जेव्हा आचारसंहिता लागू झाली त्यानंतरही काही कालावधीपर्यंत एक्झॅक्टली तेवीस एप्रिलपर्यंत आपल्याकडं नाव ॲडिशन करण्याची, नावं नोंदवण्याची किंवा ॲड करण्याची मुभा आयोगाने दिली होती आणि त्यामध्ये आत्तापर्यंत जे मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेले नावं आहेत किंवा संख्या आहे ती मी आपल्याला सांगतो. एकूण आपल्या जिल्ह्यामध्ये आत्ता तेवीस एप्रिलपर्यंत सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार इतके मतदार समाविष्ट झालेले आहेत. त्यामध्ये पस्तीस लाख बहात्तर हजार सातशे एकोणचाळीस एवढे पुरुष आहेत, तीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तर एवढे स्त्री.